आपला नगरसेवक लोकप्रतिनिधी कसा असायला पाहिजे, जाणून घ्या काय आहेत त्यांचे अधिकार आणि कर्तव्य. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांचा पाऊस पडतो, पण निवडून आल्यावर अनेक नगरसेवक गायब होतात. शहरातील अनेक प्रभागात काही ना काही समस्या असतात, पण नक्की आपल्या नगरसेवकाचं काम काय, त्याचं कर्तृत्व काय आणि अधिकार किती, आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नगरसेवकाचं मुख्य काम काय असतं? नगरसेवक हा प्रभागाचा मुख्यमंत्री मानला जातो. त्याच्या मूलभूत जबाबदाऱ्या अशा आहेत. मूलभूत सुविधा: प्रभागात पिण्याचं स्वच्छ पाणी, ड्रेनेज लाईन, पथ दिवे आणि चांगले रस्ते उपलब्ध करून देणे. आरोग्य व स्वच्छता: प्रभागात कचऱ्याचे व्यवस्थापन, नियमित साफसफाई आणि आरोग्य केंद्राची देखभाल करणे. प्रशासकीय दुवा: नागरिक आणि महानगरपालिका प्रशासन यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून काम करणे. नियोजन: प्रभागाच्या विकासासाठी आर्थिक वार्षिक बजेटमध्ये तरतूद करून घेणे. नगरसेवकांचे अधिकार कोणते? निधीचा अधिकार: प्रत्येक नगरसेवकाला प्रभागाच्या विकासासाठी वर्षाला ठराविक नगरसेवक निधी मिळतो. तो खर्च करण्याचा अधिकार त्यांना असतो. ठराव मांडणे: महानगरपालिकेच्या महासभेत आपल्या प्रभागातील समस्यांवर आवाज उठवणं आणि ठराव मंजूर करून घेणं. निरीक्षण: प्रभागात सुरू असलेल्या कोणत्याही सरकारी कामाची, उदाहरणार्थ रस्ते, ड्रेनेज लाईन बांधकाम इत्यादी विकास कामांची गुणवत्ता तपासण्याचा अधिकार नगरसेवकाला असतो. नगरसेवक कशाला बांधील असतो? उत्तरदायित्व: नगरसेवक हा जनतेनं निवडून दिलेला प्रतिनिधी असल्यानं तो जनतेच्या प्रश्नांना उत्तर देण्यास कायदेशीर आणि नैतिकदृष्ट्या बांधील असतो. महासभा उपस्थिती: महापालिकेच्या सभांना उपस्थित राहून प्रभागाचे प्रश्न मांडणं बंधनकारक आहे. पारदर्शकता: सरकारी निधी कुठे आणि कसा खर्च झाला याची माहिती जनतेला देणं आवश्यक आहे. नगरसेवक काय करू शकत नाहीत? अरेरावी आणि गुंडगिरी: नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो. तो नागरिकांशी उद्धटपणे बोलू शकत नाही किंवा त्यांना धमकावू शकत नाही. बेकायदेशीर कामं: सरकारी जमिनीवर अतिक्रमण करणे किंवा आपल्या पदाचा वापर करून कोणावर अन्याय करणे हा अधिकार त्यांना नाहीये. स्वतःच्या मर्जीतले कंत्राटदार: फक्त आपल्या मर्जीतल्या लोकांनाच कंत्राट देणं चुकीचं आहे. आपला नगरसेवक चांगला आहे हे कसं ओळखावं? तुमचा नगरसेवक खालील गोष्टी करत असेल तर समजा तो कामाचा आहे. संपर्क: जो फोन उचलतो किंवा नागरिकांसाठी भेटीची वेळ निश्चित ठेवतो. त्वरित प्रतिसाद: तक्रार केल्यावर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात त्यावर कार्यवाही करतो. फक्त निवडणुकीपुरता नाही, जो निवडून आल्यावर पाच वर्ष प्रभागात फिरताना दिसतो, केवळ निवडणुकीच्या तोंडावर नाही. अभ्यासवृत्ती: ज्याला महापालिकेच्या नियमांचा आणि बजेटचा अभ्यास असतो. लोकशाहीत मत हे केवळ दानासारखं नाही, तर ते एक जबाबदारीसारखं आहे. जर तुमचा लोकप्रतिनिधी कामाचा नसेल तर त्यांना जाब विचारण्याचा अधिकार तुम्हाला संविधानानं दिला आहे. शहरातील सर्वच प्रभागांची सध्याची स्थिती पाहता आता नागरिकांनी जागरूक होण्याची वेळ आहे.